नमस्कार, तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या या चॅनलमध्ये. आजपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेच्या प्रत्येक दिवसाचे वेगवेगळे महत्त्व आहे. दुर्गा मातेची प्रत्येक रूपं तिच्या वेगवेगळ्या शक्तीसाठी ओळखली जातात. नवरात्र उत्सवात दुर्गा मातेला नऊ दिवसांमध्ये वेगवेगळी फुलं आणि नैवेद्य म्हणजेच भोग अर्पण केले जातात, जे दुर्गा मातेला खूपच प्रिय आणि शुभ असतात. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये नऊ वेगवेगळे रंग, भोग आणि फुलांचा प्रयोग करून दुर्गा मातेला प्रसन्न केले जाते. आज मी तुम्हाला नवरात्रीचे नऊ रंग, नऊ फुलं आणि नऊ नैवेद्याबद्दल सांगणार आहेत, जे न दुर्गा मातेला खूपच प्रिय आहेत. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पर्वतराज हिमालयाची कन्यादेवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. दुर्गा आईच्या नऊ रूपांपैकी हे पहिले रूप मानले जाते. या दिवशी दुर्गा आईच्या पूजेसाठी पिवळा आणि लाल रंगाची वस्त्र परिधान करावे, तर आईच्या पूजेसाठी सफेद म्हणजेच पांढऱ्या रंगाची फुलं अर्पण करावी. या दिवशी दुर्गा आईला नैवेद्य म्हणून गाईचे शुद्ध तूप ठेवावे, ज्यामुळे आरोग्यासाठी आशीर्वाद मिळतो. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आई ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्मचारिणीचा अर्थ होतो तपाचे आचरण करणारी. आई ब्रह्मचारिणीच्या पूजेसाठी नारंगी आणि हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. या दिवशी आईला हिरव्या रंगाची पानं आणि हिरव्या रंगाचे हार अर्पण करावे. तसंच आईला साखरेचा नैवेद्य ठेवावा, यामुळे ती लवकर प्रसन्न होते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आईची तिसरे रूप म्हणजेच देवी चंद्रघंटाची पूजा केली जाते. या दिवशी आईच्या पूजेसाठी क्रीम आणि राखाडी रंगाचे वस्त्र परिधान करावे. या दिवशी आईला कमल आणि शंखपुष्पांची फुलं अर्पण करावे. तसंच आईला दूध किंवा दुधापासून तयार केलेली मिठाई किंवा खिरीचा नैवेद्य ठेवावा. यामुळे आई आपल्या भक्ताला प्रत्येक कामात यश मिळवून देते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी दुर्गा मातेचे चौथे रूप म्हणजेच आई कुष्मांडाची पूजा केली जाते. या दिवशी माता कुष्मांडाच्या पूजेलाही लाल आणि नारंगी रंगाचे वस्त्र परिधान करावे. आईच्या पूजेसाठी पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करावीत. आईला मालपोह्याचा नैवेद्य ठेवावा. यामुळे आई आपल्या भक्ताला बुद्धी आणि त्याच्या निर्णयशक्तीमध्ये वृद्धीचे वरदान देते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी आई दुर्गेच्या स्कंदमाता रूपाची पूजा केली जाते. दुर्गा आईचे पाचवे रूप मोक्ष आणि प्रत्येक सुख प्रदान करते. या दिवशी आईची पूजा करण्यासाठी निळा आणि क्रीम रंगाचे कपडे परिधान करावे. या दिवशी आईच्या पूजेसाठी पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करावी. आईला केळीचा नैवेद्य ठेवावा, यामुळे उत्तम आरोग्याची प्राप्ती होते.
नवरात्रीच्या सहाव्या दिवशी दुर्गा मातेच्या सहाव्या रूपाचे म्हणजेच आई कात्यायनीची पूजा केली जाते. या दिवशी आईच्या पूजेसाठी लाल रंग किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावे. तसंच लाल किंवा पिवळ्या रंगाची फुलं आईला अर्पण करावीत. या दिवशी आईला मध्याचा नैवेद्य ठेवावा. यामुळे भक्ताच्या आकर्षण शक्तींमध्ये वृद्धी होते. नवरात्रीच्या सातव्या दिवसांमध्ये आई कालरात्रीची पूजा केली जाते. आईचे हे रूप खूपच शक्तिशाली मानले जाते. या दिवशी आईची पूजा करण्यासाठी निळ्या आणि लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे. आईला निळ्या रंगाची फुलं अर्पण करावी. या दिवशी आईला गुळाचा नैवेद्य ठेवावा. यामुळे जीवनात असलेल्या संकटापासून मुक्ती मिळते. नवरात्रीच्या आठव्या दिवशी आई महागौरीची पूजा केली जाते. बरीच लोक या दिवशी कन्यापूजन देखील करतात. आठव्या दिवशी आईची पूजा करताना मोरपंखी रंगाची कपडे परिधान करावे. आईची पूजा करताना लाल, गुलाबी आणि मोरपंखी रंगाची फुलं अर्पण करावी. या दिवशी आईला नारळाचा नैवेद्य ठेवावा. यामुळे भक्ताची मनोकामना पूर्ण होते. नवरात्रीच्या नवव्या दिवशी आई सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. या दिवशी कन्यापूजन देखील केले जाते. शास्त्रानुसार आईचे हे रूप सिद्धी प्रदान करणारे आहे. या दिवशी आईच्या पूजेसाठी जांभळ्या आणि गुलाबी रंगाचे कपडे परिधान करावे. या दिवशी आईला जास्वंदाची फुलं अर्पण करावी. या दिवशी आईला तीळ किंवा तिळापासून तयार केलेल्या पदार्थाचा नैवेद्य ठेवावा. यामुळे चांगले परिणाम होतात. तर ही होती नवरात्रातील नऊ दिवसाची माहिती. आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अजून एका.